ते अटक अटक म्हणून गाव आहे, इतक्या लांबपर्यंत आपण झेंडा फडकवला. अत्यंत पराक्रमी समूह, जात म्हणजे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये सगळे मराठी या अर्थाने मी बोलतोय, कुठल्या जात समूहाला बोलतो असं नाही. अत्यंत पराक्रमी म्हणून आपण नावारूपाला आलो. हे आपलं नावारूपाला येणं याच्यामध्ये खऱ्या अर्थाने योगदान आहे ते छत्रपती शिवाजी महाराज यांचं. आणि म्हणून आपण त्यांचं पावलोपावली आपण त्यांचं स्मरण करायला पाहिजे. छत्रपती शिवाजी महाराजांनी मराठी समूहाला एकत्र केलं असं नाहीये, तर त्यांच्यामध्ये जाज्वल्य देशाभिमान निर्माण केला. आणि म्हणून आज देखील आपण देशाच्या सीमेवरती आपण लढतोय, देशाच्या संरक्षणासाठी आपण आपल्या जीवाचं हौतात्म्य सुद्धा पत्करतोय. अशा पद्धतीनं विजिगीषू वृत्ती आपल्यामध्ये निर्माण करणारे छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जीवनाविषयी, त्यांच्या कार्याविषयी बोलण्यासाठी माझे स्नेही, माझे मित्र प्राध्यापक प्रकाश नाईक सर इथं आहेत. मी त्यांना विनंती करतो की सर, आता जास्त वेळ न घालवता आपल्याला आपले विचार ऐकायची संधी आम्हाला द्यावी अशी मी विनंती करतो आणि तुम्हाला इथं पाचारण करतो. धन्यवाद.
सर.